मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे, मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे आणि राजकारण ह्या आंदोलनाचा आत्मा आहे. राजकारण ह्या आंदोलनाचा आत्मा आहे हे आज दस्तूर सिद्ध झालेलं आहे. मुंबई ही आर्थिक राजधानी आहे. या आर्थिक राजधानीचं लक्ष जगामध्ये आहे. जगामध्ये ह्या राजधानीची बदनामी व्हावी, देशाची बदनामी व्हावी, हिंदुस्थानाची बदनामी व्हावी, देशात काहीतरी भयंकर आहे हे दिसावं या उद्देशानं CST स्टेशनच्या जवळ ज्या प्रकारे रस्ता रोको करण्यात येत होता, हे सगळं काही आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावर एक अनागोंदी दिसायला यावी, काहीतरी अघटित घडवण्याचा उद्देश, पोलिसांना त्रास देऊन पोलिसांकडून कारवाई होईल आणि त्यातून विक्टीम कार्ड खेळता येईल, हे सगळं कुबांडित आहे आणि त्यामुळं तातडीनं कारवाई होणं आवश्यक आहे. मला आज या आंदोलनाला हे नाव द्यायचं आहे की आंदोलन मी अगोदरपासून सांगत होतो की मनोज जरांगे यांचा मुखवटा आहे. मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे, मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि राजकारण ह्या आंदोलनाचा आत्मा आहे, राजकारण ह्या आंदोलनाचा आत्मा आहे हे आज दस्तूर सिद्ध झालेलं आहे. आज आपण बघितलं कोण कोण होते. उद्धव, मुंबईत लोक राहत नाहीत का? मुंबईतले लोक हिंदुस्थानी नागरिक नाहीत का? गणेश भक्त मुंबईतले रहिवासी नाही आहेत का? आणि उद्धव यांची मुखसंमती, उद्धव यांचं व्यक्त होणं, उद्धव यांचं स्वागतार्ह भाष्य हे लक्षात आणून देत आहे की उद्धवचं याच्यामध्ये किती इन्व्हॉल्वमेंट आहे. कारण उद्धवचे जे लोकप्रतिनिधी आहेत, संजय जाधव खासदार आहेत, हे त्या मंचकावर जातात. मग उद्धव अगोदर पाठिंबा नाही, पाठिंबा हो नाही, पाठिंबा हो नाही, हे काय नाटक होतं का? अर्थात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचं सुद्धा हे आंदोलन आहे का? हे उद्धव ठाकरेमध्ये दम असेल तर उद्धव ठाकरेंना आता सत्य बोलावं.